मन मंदिरा गजर भक्तीचा.
दशरथ महाराज कौशल्याला म्हणतायत, कौशल्ये, गेलो होतो वनामध्ये शिकार करण्यासाठी, शिकार करण्यासाठी गेलो होतो, दिवसभर शिकार शोधली, काही शिकार सापडली नाही. मनात विचार केला, दिवसभर चरायला गेलेली जनावरं संध्याकाळच्या वेळेला पाणी पिण्यासाठी म्हणून तळ्यावरती येतील. तळ्याच्या किनारी एका झाडावरती बसलोय, हातामध्ये बाण घेतला, धनुष्य घेतला, धनुष्याला तो लक्षवेधी बाण लावला आणि वाट पाहत होतो एखाद्या श्वापदाची. बसलेलो असताना त्या झाडावर अचानक कानावर बुडबुड बुडबुड असा आवाज आला. बुड बुड कमंडलूच्या शब्दी ध्वनी उमटली सन्निधी, दशरथे केवळ शब्द वेधी बाण वेगे विंधिला. कौशल्य कानावर बुडबुड बुडबुड असा आवाज आला. मला असं वाटलं एखादा सावज असेल, हे पाणी पिण्यासाठी एखादा सावज आला असेल, म्हणून मी त्या आवाजाच्या दिशेनं तो लक्षवेधी बाण सोडला. मला वाटलं होतं तिथे सावज असेल, पण जसा बाण मी सोडला, आई म्हणून किंचाळी कानावर पडली. जवळ जाऊन पाहिलं कौशल्य, तिथं सावज नव्हतं, तिथं बाळ श्रावण पडलेला होता. माझा तो लक्षवेधी बाण त्या बाळ श्रावणाच्या वक्षस्थलाचं भेदन करून आरपार निघून गेलेला होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं ते बालक आपल्या थरथरत्या ओठानं बोलत होतं, महाराज मम मातादी माय बाप तानले, तरू खाली असती बसले, काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. महाराज आहेत अंध ते दोन्ही, दुर्वासा खोडून कोणी, ही विनंती तुमच्या पायी. मम माघारी करा तुम्ही सांभाळ, होनिया श्रावण बाळ आला.
कौशल्य, त्या बाळ श्रावणाची ती कहाणी करुण कहाणी माझ्या कानावर पडली आणि त्या बाळ श्रावणाच्या वृद्ध मायबापाला मी पाणी घेऊन गेलो. ज्या वेळेला त्यांना समजलं की माझ्या हातून त्यांचा बाळ श्रावण मृत्युमुखी पडला, कौशल्य, त्याच वेळेला त्या वृद्ध माता पित्यांनी श्रावणाचा श्राप दिला, रे राजा, आम्हासी दिधले पुत्र दुःख, तुही पावसील पुत्र शोक. अरे राजा, आज जसं आम्हाला आमच्या पुत्राच्या वियोगाने तडफडवलंस ना राजा, तुझ्या जीवनात सुद्धा तुला 4 पुत्र होतील, पण अंतकाळाच्या वेळेला एकही नसेल. चौघे पुत्र दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. म्हणून मायबाप, या जगण्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला चांगलं चित्र दिसावं वाटत असेल, चांगलं चित्र दिसावं वाटत असेल तर त्यासाठी चांगलं कर्म करणं गरजेचं आहे. जीवनात सुख यावं वाटत असेल तर पवित्र काम करा. पवित्र कामाचं, चांगल्या कामाचं, पुण्याचं फळ आहे सुख, आणि वाईट कर्माचं, पापाचं फळ आहे दुःख. म्हणून काम कोणतंही असू द्या, कार्य कोणतंही असू द्या, प्रत्येक कार्याला काही ना काहीतरी कारण आहे. हो, जर कर्म आपलं वाईट असेल तर त्या कर्माचं, वाईट कर्माचं फळ वाईटच मिळेल, आणि चांगलं कर्म असेल तर चांगल्या कर्माचं फळही चांगलं. कर्म कर्म म्हणजे नेमकं काय? ऐका, कर्म या शब्दाचा अर्थ आहे बीज. कर्म म्हणजे बीज, आणि ते बीज जर चांगलं असेल, बीज जर शुद्ध असेल, बीज जर पवित्र असेल तर तुकोबाराय म्हणतात त्या बीजापासून तुम्हाला अनेक फळं मिळतील.
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा
वा, टाळ्या वाजवा एकदा विशाल महाराजासाठी. बघा बघा कशी टाळ्या वाजवते, जस काय जेवण करून नाही आले. ऐका ऐका, काही गोष्टीचं महत्व काही काही ठिकाणी असतं बघा. वो शहर शहर नहीं है, वो शहर शहर नहीं है जहां गंदगी साफ करने के लिए नाली न हो. वो मकान मकान नहीं है जहां अतिथि के लिए एक दो कमरा खाली न हो. वो खिड़की खिड़की नहीं है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो. वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो. और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो. वाह वाह, अहो उल्हास आला पाहिजे. खर्जात म्हणणारे सुद्धा पुन्हा तार सप्तकात जाते टाळ्या वाजले की. <laughs> हा, टाळ्याच नाही वाजवल्यावर मग काय आणखी आवाज दबत येत मग. विठाला विठाला ओ कर्म चांगलं असावं. तुकोबाराय म्हणतात सज्जना हो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज जर शुद्ध असेल तर फळं चांगले मिळतील, रसाळ आणि गोमटे. आता ऐका, बीज कोणतं? बीजाचे अनेक प्रकार आहेत सज्जन हो, बीजाचे अनेक प्रकार आहेत. बीज जर शुद्ध असेल तर महाराज म्हणतात फळ तुम्हाला शुद्धच मिळेल. पण ऐका, व्यवहारामध्ये हा अभंग बसत नाही. बऱ्याच वेळेला माणसं आपल्या सोयीनुसार, महेश महाराज काही काही अभंग माणसांनी आपल्या सोयीनुसार आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये यूज केलेले आहेत. हो, आपल्याला कधी कधी एखाद्या वेळेला काम नसलं होत तर लगेच माणसं म्हणते जाऊ द्या, ठेविले आनंद ते तैसेच राहावे. प्रयत्न नाही करावे काहीच, आपलं नुसतं तसंच राहावे. सरळ सरळ माणसं व्यवहारात बरेचसे असे अभंग माणसांनी यूज केलेले आहेत. कधी कधी एखाद्या वेळेला एखाद्याचा बाप जर समजा कर्मधर्मवश त्याचा बाप जर एखाद्याचा दारुड्या असला आणि कर्मधर्मवश त्याचा पोरगा सुद्धा जर दारुड्याच निघाला तर लगेच माणसं म्हणतात बघा शुद्ध बीजा पोटीन फळे रसाळ गुमटे. आता याचा आणि त्याचा काही संबंध नाही बरं का. बाप चांगला असला म्हणजे मुलगा चांगलाच असतो, किंवा बाप वाईट असला म्हणजे मुलगा वाईट निघतोच असं काही नाही. कधी कधी बीज शुद्ध आहे पण फळं मात्र वाईट आहेत. कधी कधी बीज वाईट आहे पण फळं चांगले आहेत. कधी कधी बीज वाईट आहे फळं बी वाईट आहे. कधी कधी बीजही चांगलं आहे फळंही चांगलं आहे. बीज अत्यंत खराब आहे पण फळ मात्र चांगलं आहे. हिरण्यकश्यपूचं बीज अत्यंत खराब आहे, प्रल्हाद रूपी फळ अत्यंत गोड आहे. बीज कधी कधी अत्यंत चांगलं असतं पण फळ खराब. कृष्ण परमात्म्याचं बीज चांगलं आहे पण यादव, कोणतं बीज आहे कृष्णाचं? यादवाचं. कृष्ण यादव आहे, बीज कृष्णाचं यादवाचं आहे, बीज चांगलं आहे पण फळ अत्यंत भंगार जन्माला आले. लालू यादव, मुलायम यादव, चारा घोटाळा, फळ खराब जन्माला आले. कधी कधी बीजही खराब आणि फळही खराब. धृतराष्ट्राचं बीजही खराब आहे आणि दुर्योधन रूपी फळ सुद्धा खराब. कधी कधी मायबाप बीजही सुंदर आहे आणि फळ सुद्धा सुंदर आहे. माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं बीजही सुंदर आहे आणि फळ सुद्धा सुंदर आहे. परमात्म्याला म्हणावं धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, बीजही पवित्र आहे कबीरदासांचं आणि कमाल रूपी फळ सुद्धा कमालीचं शुद्ध आहे सज्जन हो. बीजही सुंदर आहे माझ्या छत्रपती शिवरायांचं आणि फळही संभाजी रूपी फळही अत्यंत सुंदर आहे सज्जन हो. सबंध भारत देशाला एकत्रित करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्या बीजामुळे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, ज्या बीजामुळे धर्मवीर संभाजी राजाचा जन्म झाला. मायबाप, जगाला धर्मासाठी बलिदान कसं दिलं जातं, धर्माला जिवंत ठेवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती कशी दिल्या जाते हे शिकवण्याचं काम केलं सज्जन हो शंभू राजाने. ज्या वेळेला कैद केलं गेलं आणि कैद केल्यानंतर हजर केलं बादशहाच्या समोर, कधी पाहिल आणि कधी नाही अशी अवस्था झाली होती बादशहाची शंभू राजाला. डोळ्यासमोर दिसता क्षणी रक्त गरम झालं, तळपायाची आग मस्तकाला गेली त्या बादशहाची. मुखातून शब्द निघाले, अरे ये वही संभा है जिसने हमारे नाक में दम करके रखा था, लाओ सामने उसे. समोर आणून हजर करण्यात आलं. यवनाला आदेश दिला, इस सांभा की आंखों को नोच डालो. गरम तापलेल्या लाल सळया घेतल्यात यवनाने हातामध्ये. गेलाय समोर धर्मवीर शंभूराजाच्या, पण त्या शंभूराजाच्या डोळ्यात डोळे घालून त्या यवनानं पाहिलं आणि पाहता क्षणी दोन पावलं यवन पाठीमागे सरला. मुखातून शब्द निघतायत, नहीं बादशाह, बादशाह ये आंखें जलाने की आंखें नहीं है, ये जताने की आंखें है, इसको संभल कर रखना चाहिए बादशाह, ये जलाने की आंखें नहीं है. मागे सरला, मागे सरला, तेवढ्या चाबकाचा फटका यवनाच्या पाठीवर बसला, नाविलाज झाला. हातात घेतलेल्या लाल तापलेल्या सळया डोळ्यामध्ये टाकल्याबरोबर चर्र आवाज झाला, डोळ्यातून रक्ताच्या चिळकंड्या बाहेर पडल्या सज्जन हो. एवढ्यावर तो क्रूर कर्मा नाही थांबत. आदेश दिला आपल्या यवनांना, खाल उदार दो इसकी. अंगावरची चमडी सोलण्यात आली, उकळतं पाणी अंगावर टाकण्यात आलं, अंगावरची खाल उधळल्या गेली. त्यावेळेला सज्जनाव माझ्या शंभूराजाच्या शरीरामधून झरझर झरझर रक्ताच्या धारा वाहत होत्या. पर्वतावरून गेरूच्या धारा वाहल्या तसं ते शरीर ते लाकडाच्या हुलक्याप्रमाणे ते शरीर दिसत होतं.
पण तरी देखील सज्जन हो, जोपर्यंत मान बाजूला होत नाही तोपर्यंत त्या डोळे फोडलेले असताना सुद्धा प्रखर हिंदुत्वाचं तेज होतं. आणि एवढं हलाहल केल्यानंतर बादशहानं शंभू राजाला म्हणावं, बोल सांभा, सांभा, अरे सांभा, इस्लाम कबूल है. माझ्या शंभू राजाने उत्तर दिले, अरे बादशाह, अरे जगेल तर हिंदू म्हणूनच आणि मरेल तरी हिंदू म्हणूनच. रक्ताचा शेवटचा थेंब जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत प्राणाची बाजी लावेल हिंदू म्हणूनच. ज्या शंभू राजाला आजही वीर गाथा आहे सज्जन हो, माझ्या तरुणाच्या रक्ताला सळसळ करेल. आपल्या हिंदू धर्माप्रती आपण किती सजग आणि किती जागृत राहिलो पाहिजे. आज माझा तरुण कुठेतरी भरकटलेला दिसतोय. आज इथं आल्यानंतर महेश महाराज फार आनंद वाटला. माझ्या आयुष्यात 15 वर्षापासून कीर्तन करतोय, पण कीर्तनाच्या गावात गेल्यानंतर 10-15 तरुण एकाच वेळेला माझ्या समोर आलेले मी पहिलं अंतरवाली गाव पाहिले. गावाचं तरुण तडफदार नेतृत्व समर्थपणे धुरा ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतले आमचे अण्णासाहेब आणि सगळे त्यांचे मित्रपरिवार अत्यंत गोड, सगळे सुंदर आहे. किरण अण्णा अत्यंत सुंदर. एवढ्या कमी वयामध्ये एवढी मोठी अचिव्हमेंट करणं एवढं सोपं नसतं सज्जन हो. चांगलं काम करायला लागलं ना माणूस, माणसं टांगा आडव्या घालत असतात. सफलता सहजासहजी प्राप्त होत नाही सज्जन हो. ज्या वेळेला माणूस मोठा होतो ना, पद प्राप्त झाल्यानंतर त्या पदाकडे पाहून सलाम करणारे कित्येक लोक असतात, पण त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी काय मेहनत आणि किती कष्ट करावे लागतात हे मात्र कुणाला दिसत नसतात. सफलता सहजासहजी प्राप्त होत नाही. इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, success doesn't come to you, you have to go it. सहजासहजी सफलता प्राप्त होत नाही, त्याच्यासाठी जीतोड मेहनत करावी लागते. खरोखर सज्जन हो, माझे हे तरुण बांधव अत्यंत गोड आणि हिमतीनं काम करतात. आमचे टेलर साहेब काही होऊ द्या म्हटलं महाराज, पण आम्ही गावातलं सप्ताह नाही बंद पडू देणार. गाव आमचं 5000 लोकसंख्येचं जरी असलं, मी खरं सांगून जाईल, विनंती करेल तुम्हाला सज्जन हो, पुढच्या वर्षी येईल नाही येईल गॅरंटी नाही, पण एक विनंती आज या नारदाच्या गादीवरून, गावाची श्रीमंती तुमच्या तिजोऱ्यामध्ये किती धन आणि किती पैसा आहे यावरून नाही तोलल्या जात. गावाची श्रीमंती गावातला हरिनाम सप्ताह, गावातला ज्ञान यज्ञ किती टोले जंग आहे याच्यावरून कळते गावाची श्रीमंती. लक्षात घ्या.
आपल्या स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी, कार्यासाठी लाखो रुपयाची उधळण करणारे माणूस आपणच आहोत. कुठंतरी आपण आपलं सुद्धा हिंदू धर्माचं हिंदुत्व आपलंही जागं झालं पाहिजे आणि धडाधड आपल्या खिशात हाता घालून आपण आपल्या धर्मासाठी आपण पुढे आलं पाहिजे. आता सकाळी घनसावंगी तालुक्यात काल्याचं कीर्तन करून आलो. सज्जन हो, मंदिर बांधायचं गावात. महाराज गावातल्या महाराजांनी, गणेश महाराज नुसती घोषणा केली आणि घोषणा केल्याबरोबर त्याच ठिकाणी 20 मिनिटांमध्ये 20 लाख रुपये जमा झाले. काही काही बुद्धिवादी लोक म्हणतात मंदिरं बांधून अरे हाय तेच त्याचीच पूजा करायला कुणाला टाइम भेटाना, तिकडंच कुणी जाईना. आपली ही मळकटलेली आपली बुद्धी तिला जरा शुद्ध केलं पाहिजे. गावात जेवढं मंदिर आवश्यक आहे ना आपल्या आत्मउन्नतीसाठी, हा मंदिरही महत्वाचं आहे. काही काही बुद्धिवादी लोक म्हणतात अहो त्याच्यापेक्षा शाळा बांधू, शाळा सुद्धा बांधा, एक मजली नाही 5 मजली शाळा बांधा, पण मंदिराला विरोध करू नका. मंदिर सुद्धा तितकंच भव्य दिव्य झालं पाहिजे. अरे 4 चिमूटभर माणसं येतात आपल्या गावामध्ये राहतात आणि लाज वाटेल अशी एवढी मोठी मस्जिद ते तयार करतात. कुठं जातं आपलं हिंदुत्व? विचार केला पाहिजे कुठेतरी आपण. लाखो रुपयाची उधळण करणारे आपणच आहोत. म्हणून विनंती माझी सगळ्यांना, ज्या धर्मासाठी माझ्या देशातल्या सगळ्या वीरांनी बलिदान दिलं सज्जन हो, आजही माझ्या भारत देशाच्या बॉर्डरवरती सज्जन हो आपल्या प्राणाचं बलिदान देण्यासाठी उभे आहेत ते माणसं. अंतकरणामध्ये एकच ख्वाहिश असते की जोपर्यंत शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत देश सेवा मी करत राहणार. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. आमचं हे राष्ट्र, आमचा हा देश अजरामर झाला पाहिजे. जाता जाता एक एक वाक्य सज्जन हो, या भारत देशाचे राष्ट्रपुरुष, या भारत देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, वाजपेयीजींना विचारण्यात आलं होतं की म्हटलं वाजपेयीजी तुमच्या अंतकरणामध्ये देशाविषयी काय सद्भावना आहे? मुखातून शब्द निघाले, अहो जोपर्यंत शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब आहे, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत देशाची सेवा करत राहील. पण कर्मधर्मवश मला जर देशाची सेवा करता करता मृत्यू आला, मला मृत्यू आल्यानंतर माझं शरीर त्यावेळेला जर माझ्या शरीरातली राष्ट्रभक्ती तुम्हाला जर चेक करायची असेल तर मला जाळल्यानंतर जिथे माझी राख झालेली असेल, माझी राख, माझी हाडं ज्या वेळेला त्या पवित्र गंगा मैयाच्या प्रवाहामध्ये समर्पित केल्या जातील, त्यावेळेला त्या पवित्र वाहणाऱ्या गंगा मैयाच्या लाटेला जर तुम्ही कान लावून ऐकलं, एकच आवाज येईल, भारत माता की जय.
देशाविषयी प्रेम एवढं असावं सज्जन हो, बलिदान देतात ही लोक. कुठंतरी आपण जागं झालं पाहिजे. बघा, देव, देश आणि धर्मासाठी आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करेल. धर्म रक्षती रक्षितः. म्हणून बीज सुंदर होतं सज्जन हो माझ्या शंभूराजाचं, शोभाचं. म्हणून पोटी जन्माला सुद्धा फळ अत्यंत गोड आले. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. आणि जर मुखामध्ये मग नेमकं बीज कोणतं, तुकोबाराय म्हणतात बीजाचे अनेक प्रकार आहेत, पण भगवंताचं नामरूपी बीज जर कंठात तुम्ही धारण केलं तर एक नाही अनेक फळ. कोणते? पहिलं फळ अभंगाच्या दुसऱ्या चरणाचं.
मुखी अमृताची वाणी, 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 मुखी अमृताची.
हो, असे सगळे एक से बडकर एक सगळे गायनाचार्य. आणखी आम्हाला हो आपल्या मुटके महाराजांचं ऐकायचं विकास दादाचं आणखी. हां, हाय तुमचा बी नंबर. एक एकाहुनी बळी रे. खरोखर सज्जन हो, थोडे परिनिरे, कमीच पण चांगले असावेत. माणसाने किलोभर मुरमुरे खाण्यापेक्षा एक छटाक बदाम खाल्ले पाहिजे. हे का नाही? जास्त कॅलरीज मिळतात डॉक्टर साहेब. विठाला विठाला. हा हा. पहिलं फळ सांगितलं, नामरूपी बीज जर कंठात धारण केलं, कारण बीज नाम आहे. बीज आणि नाम हरीचे, बीज आणि फळ हरीचे नाम, म्हणून बीज हे नाम आहे. पहिलं फळ काय म्हटलंय त्याचं? मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. मुखामध्ये अमृताची वाणी येते. नामरूपी बीज जर कंठात धारण केलं ना तर वाणी माणसाची गोड होते, गोड. भगवंताचं नामचिंतन अखंड जर केलं तर माणसाची वाणी गोड होते. त्याचं कारण आहे नाम अमृतापेक्षाही गोड आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हो, अमृतापेक्षा भगवंताचं नाम गोड आहे. ते नाम मुखात असलं की वाणी गोड होते. किती गोड, एवढी गोड, एवढी गोड. हो, ज्ञानोबाराय म्हणतात माणसाने गोड वाणी असावी माणसाची. बोलताना साचा आणि मवाळ मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतासारखं बोलावं, गोड बोलावं. आणि ऐका सज्जन, सगळ्यात अवघड काम जर आज कोणतं असेल तर हेच आहे महेश महाराज.
गोड बोलता येणं सगळ्यात अवघड काम आहे. पटकन माणूस असं बोलून मोकळा होईल, पण गोड बोलता येणं, ज्याला गोड बोलण्याची किमया साधता आली तो माणूस जग जिंकू शकतो. जग गोड बोलावं माणसानं. कसं बोलावं? गोड बोलावं. मधुरा वाणी ओठी
तुका म्हणे
वाव पोटी. गोड, अत्यंत गोड बोलावं माणसाने. पण माणसाचं बोलणं कधी कधी कसंही असतं बघा. बोलण्याचे प्रकार सांगत असताना असं वर्णन आहे, काही काही माणसाचं बोलणं गोड असतं हो, पण नुसतं गोड असून उपयोग नाही. गोड आहे बोलणं पण खोटे. गोड आहे पण खोटं आहे, खोटं कामाचं नाही. गोड असावं पण खरं असावं. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात अनृतम मा ब्रूयात. खरं बोलावं, प्रिय बोलावं, सत्य बोलावं. आणि कसं बोलू नये? खोटं बोलू नये, वाईट बोलू नये, कोणाचं अंतःकरण आपल्या बोलण्याने दुखावेल असं बोलू नये, असंबद्ध बोलू नये, मर्मभेदक बोलू नये, वर्मभेदक बोलू नये, अपायशून्य बोलू नये.
अनंत
वाह, काय म्हणले कोणालाच कळालं नाही. वाह,
त्यांना कळलं बघा.
मला शुद्ध असावं, असंबद्ध बोलू नये, वर्मभेदी बोलू नये. मर्मभेदी असंबद्ध बोलणं कशाला म्हणतात ऐका बरं का, 2च मिनिटात सांगतो, वाणीला पूर्ण विराम देतो, ऐका, लक्ष द्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.